उठा सकळ जन उठिले नारायण.
का म्हणावं या माणसाला, किती नालायक माणूस आहे. दिवसभर ढोरासारखा चरते आणि हल्ल्यासारखा पसरून येते, ढार ढूर ढार ढूर करते. आजूबाजूला कोणी आया बायात काही फरक नाही आले. नालायकाना लाशरम विकून खाल्ला आणि बिनसरम्यानं.
का बडबडतेस मा? का बडबडतेस? का बडबडतेस तू? आणि माझ्या बाबाला ढोरासारखा चरते म्हणतेस, जसं काही तुझ्या घरचंच येऊन खाते. आणि तू चारून वाढतेस माझ्या बाबाले. हा, आणि माझ्या बाबाले बिनसरम्या म्हणतेस तू?
अगे तर बिनसरम्या आहे तर बिनसरम्या नाही तर का म्हणू? पाय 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 ना कसं तर फटाके पडते पाय, तर फटाके पाय त्याचे धारधूर करते आता.
तर ढारढूर करो नाही तर ढूर ढार करो, तुले का करायचंय? हा, का करायचंय तुले?
हा म्हणायचं का तुले? हा नाही का म्हणायचं आहे?
मला सांग, तू माझ्या बापाले म्हणणारी होतेस कोण?
अगे मी तुमची कोणी नाही लागो आणि तसे तुमच्या सगळ्या निर्लज्ज लोकांचं का कोणता रिश्ता ठेवायचा नसेल ना मला. हा बिन सरमे लोक तुम्ही.
आता नको ठेवू ना, नको ठेवू ना रिश्ता. असं काही तुला काही मागावं नाही लागे.
अगे तर मला मागा लागते का तुम्हाला? मला मागा लागते?
आता मग नाही मागावं लागे ना, काही मागावं लागे नाही ना काही सांगावं लागे नाही. तर मग तू माझ्या बापाला बिनसरम्या म्हणलीसच का?
अजून मानेन अजून का करशील का गे तुम्ही? हा का करशील माझा का? हा अजून मानेन बिन सरम्या बिन सरम्या बिन सरम्या.
म्हणून पाय बरं, म्हणून पाय, म्हणून तर पाय.
आता म्हणलो ना बिन का करशील गे? हा हा
का करीन, का करीन नाही तुझे लटा बनवलो ना तर माझं नाव राधा नाही. हा
ये गे ये, लाव माझा हात लाव, माझ्या अंगाला हात लाव. हा नाही नाही तुझी अशी वरात काढणार तर नावाची मिरी नाही अंगाला हात लाव.
असा काढ बरं, काढ बरं, कशी माझ्या वरात काढतेस तर काढ ना, काढ ना.
हा ये ना का, ये ना. हा ये ना ये ना. अगे तर माझ्या अंगावर चढशील का?
हो चढीन, काढ ना माझ्या हो.
हा जवानीच्या पोराचा. उठला हा रावण. हा ना हल्ल्या
काय महाभारत लावलं सगळे सगळे राम पाहिले तुम्ही. आणि असे कोंबड्या भबकल्या आणि एकमेकावर काऊन जाऊ जाऊ कर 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 जाऊन पडून राहिल्या. सुखानं झोपतो तो चांगला, डोळ्याला झोप नाही लागू द्या तुम्ही. का झाला, का झाला?
हे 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 हो, तुझी झोप मोडला आणि तुले ढोरासारखं पसरते, खाते म्हणते आणि ढर ढर करते म्हणते. हे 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 हो तेच.
हे अशी मला म्हणते, हे कारी मिरची कांदे चिरी, हे अशी मला म्हणते मी ढर ढर करो नाही तर ढूर ढूर करो.
हा
तू नको करू ना, तू आपली चांगली दाबून ठेव, दाबून.
जाना नालायक माणसा, तुझ्या तोंडाला कोण लागते तर पादरी.
मले बाबिया म्हणते. ए कार्य मिरीने कांदे चिरी, तू बेशारीतीनं बोल.
तर का करशील का तू? बेसरी तरी नाही बोलली तर का करशील?
असा हो का?
का का
तू ना अजून माझा तावच नाही पाहिली आहे. मले राग बी आला का नाही मग मी कोणाचा आवडाव नाही पाहून काही नाही करत, सीधा खुपसा खुपसीच करतो.
हा
धारदार विश्वास आहे आपल्याला जवळ लपून.
दाखव तुझा बिचवा, दाखव. त्या बिचव्याला किती धार आहे तर दाखव ना. नाही तुझ्या त्या बिचव्याला असं तोडमोड केला ना, तुझ्या हातात आला ना त्या नावाची मिरी नाही सांगे ना.
तू माझा विश्वा मोडते,
हा तर तू खूप असेल का माझ्या पोटात?
तू माझा विश्वा मोडते.
तू खूप असेल का बोल ना.
तू फक्त मा बिचवेले हात लावून पाय, नाही यार पर खूपसलो ना तर मी नावाचा तोताराम नाही.
हा आता दाखव ना.
हा बहुत चढल्यासारखी बोलून राहिलीस ना, का पाहून होय ना का नाही तर
काऊन नाही बोलेल का बाबा? हिच्या पोराले का ना कुठे तर नोकरी लागावशी आहे ना, म्हणून अशी चढल्यासारखी बोलते.
असा हो का? नाही आता मजाच मजा नाही.
मजाच मजा आहे. जरा अजून जरा तुमच्या जरल्यानं माझा काही वाकडा नसे होणार. अशी काबाड कष्ट केलं, मेहनत केलं ना, पोराला शिकवलं, ते नाही दुसऱ्याच्या वावरात कनाऱ्या कनाऱ्या तुरी बुरायला नाही पाहिजे. हा
पाय बाबा पाय, का म्हणते हे पाय.
आव तर तू त्या दिवशी तुरीच्या शेंगा पुरून आणलीस नाही का म्हणून म्हणत असेल जाऊ
तसा नोहे,
तर मग कसा होय हो?
जाऊ दे, तुला नाही समजे.
मले नाही समजे, एवढे केस पिकले तरी मले नाही समजे.
अगे अगे कोणाकडे झाटस तू? कोणाकडे झाटस?
झाड झाड.
हा कोणाकडे झाटस तू?
का तुझ्या अंगावर झाडलो का? का तुझ्या घराकडे झाडलो?
हा का कचरा? हा का माझ्या घरात कचरा येत आहे अंगणात? हा
उतरला असेल थोडासा.
आई, ए आई, काय झालं?
काय
कसला आवाज येत आहे मोठ्यानं?
माझ्या पोराचा अभ्यासही नाही होत धडाचा. तोंड वाजवणं सकाळी सकाळी. हा काय नाही झाला रे.
राधे तू अंदर चाल, मले वाटते आपला आवाज ह्या मोकाट सांडायला गेला.
बाबा
लवकर अंदर चाल.
आता काय पडता तुम्ही? काय पडता? थांब ना पादरी आहे. अरे सकाळी तोंड वाजवणं यायचा
काय झालं? काय काय झालं?
काही नाही झाला. तू अभ्यास
अगं मी आतमध्ये अभ्यास करत असताना मला तुझा काकाचा आणि राधाचा मोठ्या मोठ्या आवाज होता. मला सांगाय, तुम्ही भांडण तर करीत नव्हता ना?
अरे राहू दे ना बाबा, लक्ष देऊ नकोस.
काका, ओ काका, काका आधी बाहेर या.
हे दादा जाऊ दे ना. दादा ऐक, राहू दे ना रे, त्याच्याकडे लक्ष नको देऊस.
काका, मला एक सांगा काका, काका मी आतमध्ये अभ्यास करीत असताना मला तुमचा, राधाचा आणि माझ्या आईचा मोठ्या मोठ्यानं भांडल्यासारखा आवाज होता. बोला, काय कारण होतं भांडण्यासाठी? अच्छा, म्हणजे हे कारण आहे तर तुमचा वाद घालण्याचा. काका, काका तुमच्या राधाचं बरोबर आहे का? जो आपल्याकडे कचरा इकडे आमच्याकडे झाडते. एक गोष्ट लक्षात ठेवा काका, काका तुम्ही जर नाहक त्रास देऊन माझ्या आईचा छळ करण्याचा जर प्रयत्न केला तर ते मी अजिबात खपवून घेणार नाही.
अबे मोठ्या जोरानं लागली बे, पोट कसा गुडगुड करत आहे. आवय राधे, आव चिंपटात पाणी आणव लवकर वा.
का झालं काका? काका का झालं?
अव काही नाही झाला, आधी चिंपट भर पाणी आण.
हा, आता आणते, आता.
ए राधा, इकडे इकडे. काय ग, तुला शोभते का? तुला शोभते का जो तुमच्याकडे कचरा इकडे आमच्याकडे झाडतेस ते? ए मी तुला विचारतोय, बोल, उत्तर दे त्याचं.
आव तर पहिलं चिंपटात पाणी आण मानव, आव नाही तर धोत्रात होते होते गुरा धोतर पिवळा पिवळा.
बाबा, कालच तो चिंपट फुटला.
ए चिंपट, मी तुला विचारतो त्या प्रश्नाची मला उत्तर दे. बोल, का झाडलीस तो कचरा इकडे आमच्याकडे?
आव ते चिंपट नसेल तर पार्टी घागरा गुंडाची असं ते आणव. अरे मोठ्यानं गडबड होत आहे रे पोट्यात रे.
नक्कीच होईल काका, नक्कीच होईल. अगोदर जर हा कचरा उचलून तुम्ही जर बाहेर फेकला नाही तर नक्कीच तुमची इथल्या इथं झाल्याशिवाय राहणार नाही.
आव नव काहीतरी आणव, आवाज आणव, सलाला करून राहिला.
आणि ओ राधा, काका, यानंतर तुमच्याकडून असली चूक होता कामा नये. मला माहित आहे, मला माहित आहे की तुमचं माझ्या आईशी पटत नाही, म्हणून तुम्ही सतत तिच्याशी वाद घालण्याचा, तिच्याशी भांडण करण्याचा प्रयत्न करताय. पण काका, काका खरं म्हणजे माझी आई माझ्यासाठी देवी आहे. मी लहान असतानाच माझे बाबा मला सोडून देवाघरी निघून गेले. त्यावेळेस पासून माझ्या आईनेच माझा सांभाळ केला, मला लहानाचं मोठं केलं, माझा अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळ केला, मला शिक्षण दिलं. आणि हो काका, तुम्हाला एक बजावून सांगतो, यानंतर जर तुम्ही माझ्या आईचा छळ करण्याचा प्रयत्न केलात तर ते मात्र मी अजिबात खपवून घेणार नाही.